तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं आज या मैदानामध्ये कटफळ केसरीचं एक भव्य दिव्य असं नियोजन होतंय. तुम्ही तयारी बघा, अतिशय उत्कृष्ट अशी तयारी चालू आहे इथं. मथुर आणि बलमा शंभर टक्के आज पळतायत इथं. नव्याण्णव पन्नास घरणिकीचा राजा माहित नाही आज येणार आहे की नाही किंवा कोणाबरोबर पायरा असणार आहे. सर्जा अजून कन्फर्मेशन नाही की सर्जा आहे का, पण पाहिजे, एवढ्या मोठ्या मैदानामध्ये सर्जा पाहिजेच. बकासूर आणि सर्जा असतील तर चांगलेच आहे मित्रांनो. बकासूर आणि सर्जा एक चांगली जोड आपल्याला बघायला मिळेल. नियोजन खरोखर जबरदस्त चाललेलं आहे इथं, तयारी चालू आहे. अजून नाही रे, आता तर कुठे एक वीस पंचवीस गाड्या मैदानामध्ये दाखल झालेत. अजून हळूहळू सर्वच जण यायला चालू होतील. सर्जा नाही आज, कन्फर्मेशन नाही अजून की सर्जा येणार आहे की नाही म्हणून, पण अं, पाहिजे. बकासूर शंभर टक्के येऊ शकतो. अजून नाही दिसला. वीस पंचवीस गाड्या आहेत, हळूहळू सर्वजण यायला चालू होतील, त्यावेळेस आपल्याला समजेल कोण आलंय कोण नाही. कॉकटेलचा पैरा अजून नाही माहिती आपल्याला. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
निलेश कुंभार.
गाव?
दौंड.
दौंड. आ, कोणता घेऊन आलाय आज मैदानात?
भिंगी आणली. भिंगी भिंगी.
बिंगी. बिंगीचा पैरा आज कोण असणार आहे?
महाकाल.
महाकाल. व- कुठला, वडूचा का?
करावागत.
करावागतचा महाकाल आहे का? ह्याच्या अगोदर बिंगी आणि महाकाल किती वेळा एकत्र पळवले?
नाही.
पहिलीच वेळ आहे. आणि कोणत्या गटाला चिठ्ठी?
एक नंबर.
एक नंबर मध्येच आहे का? तास?
दोन नंबर.
चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.